आपण शेवटपर्यंत पाहा. दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो आहोत आपण. कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनासंदर्भात मोठी अपडेट. महागाई भत्ता फरक वेतन आयोग फरकासह बाबत परिपत्रक निर्गमित. दुसरी अपडेट आहे मंत्रिमंडळ बैठकीत सहा महत्त्वपूर्ण निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जुलै महिन्याच्या वेतन अपडेट संदर्भात मोठी अपडेट. दुसरी अपडेट मंत्रिमंडळ बैठकीत सहा महत्त्वपूर्ण निर्णय. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 25 July 2024 सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे जुलै 2024 या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन, सातवा वेतन आयोगाचा व पाचवा हप्ता, महागाई भत्ता या बाबीचा खर्च भागविण्यासाठी शासनाने संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून खालील लेखाशीर्षकाखाली सोबत जोडलेल्या तक्त्यात दर्शवलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी व सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात आली आहे. सदरील निधी खालील अटीच्या अधीन राहून खर्च करण्याबाबत संबंधित आहरण संवितरण अधिकारी यांना कळविण्याच्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहे. त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाची प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्याने लेखाशीर्षाने या कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांकासह दरमहा 10 तारखेपर्यंत सादर करावा. तसेच खर्च मेळाचा त्रैमासिक अहवाल विहित प्रपत्रात नियमितपणे सादर करावा. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना अनुक्रमांक 4 नियम 39 ब टीप 4, अनुक्रमांक 5 नियम 39 टीप 5 तसेच अनुक्रमांक 6 नियम 4 प्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून आपल्या स्तरावर कोणत्याही प्रकारची कपात करण्यात येऊ नये. वरीलप्रमाणे मंजूर तरतुदी संगणक वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आलेल्या आहेत. तसेच सदरचे ज्ञापन स्कॅन कॉपी शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व यांच्या शालेय पोषण आहार योजना व सर्व शिक्षा अभियान यांच्या ईमेलवर देण्यात आलेली आहे. वितरित केलेल्या अनुदान केवळ वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन, सातवा वेतन आयोगाची पाचवा हप्ता, भविष्य निर्वाह निधी क्रमांक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा व ज्या कर्मचाऱ्यांचे DCPS NPS खाते आहे अशांना रोखीने अदा करणे. जानेवारी 2014 ते 2 जून 2024 या अखेरचा महागाई भत्ता फरक तसेच नियमित वेतनासाठी असून यामधून अन्य कोणतेही देयक अदा करण्यात येणार नाही.
जिल्हावाईज हे पूर्ण वेतन तरतूद करण्यात आलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. मंत्रिमंडळ बैठकीत सहा महत्त्वपूर्ण निर्णय पाहूया सविस्तर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ते दिनांक 23 जुलै रोजी मंत्रालयात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान, अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख, अपंगत्वासाठी 5 लाख, दिव्यांग कर्मचाऱ्यांना 2016 पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू. शेती पिकाचे नुकसान ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करणार. बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी 51 सदनिका भाडेतत्वावर. अंबड तालुक्यातील MIDCसाठी 16 हेक्टर शासकीय जमीन येणार. नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये MIDCसाठी 16 हेक्टर शासकीय जमीन देणार.